नमस्कार, मी सर्वांना स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहतो 5 डिसेंबर रोजीचा Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं, उत्तर भारतामध्ये कोणताही ॲक्टिव्ह WD नाही आहे. याचबरोबर उत्तर भारतामधून दक्षिणेकडे जे येणारे वारे आहेत ते अजूनही वारे राजस्थान गुजरात मार्गे अरबी समुद्रात जात आहेत. त्याचबरोबर अरबी समुद्रामध्ये जे वेलमार्क लो एरिया होता त्याचा जो प्रभाव आहे हा अत्यंत कमी झालेला आहे. येणाऱ्या 24 तासानंतर याचा जो आज प्रभाव असेल तर पूर्णपणे अरबी समुद्रात विरळून जाईल. तसेच राज्यभराचा जर विचार केला, बंगालच्या उपसागरामधून अजूनही बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा हा राज्यामध्ये होत आहे. त्यामुळे ढगाळ वातावरण बहुतांश जिल्ह्यामध्ये आज पाहायला मिळाले. याचबरोबर हलके थेंब काही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळाले. याचबरोबर येणाऱ्या काही दिवसामध्ये अंदमान आणि निकोबारचे जे बेटे आहे त्याच्या दक्षिण भागाला सुमित्रा बेट आहे, त्या सुमित्राच्या बेटाच्या दक्षिण भागाला एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. मात्र हा जो फोरकास्ट असेल खूप दूरवरचा आहे. याचबरोबर आज दिवसभराचा जर विचार केला तर आज दिवसभर राज्यभरामध्ये काही भागामध्ये 30 ते 35 डिग्री सेल्सिअस तापमान नोंदवले गेलं. याचबरोबर जो पश्चिम घाट असेल म्हणजेच Mumbai शहर असेल, ठाणे, पालघर, कल्याण, डोंबिवली, याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा संपूर्ण किनारपट्टीचा भाग असेल, या भागामध्ये जवळ 35 ते 36 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळेल. याचबरोबर राज्यभराचा जर विचार केला, राज्यभरामध्येही 30 ते 32 डिग्री सेल्सिअस आज दिवसभरात पाहायला मिळेल. या ढगाळ वातावरणामुळेही राज्यभरामध्ये जे थंडी आहे ते थंडीमध्ये हळूहळू कमी झालेले पाहायला मिळत आहे. आपण मिनिमम टेम्परेचर विचार केला तर राज्यातील बहुतांश भागामध्ये तापमानामध्ये वाढ झालेला आहे. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, कोकणामध्ये संपूर्ण भाग असेल या भागामध्ये 20 ते 22 डिग्री सेल्सिअस तापमान राहिले, काही भागामध्ये त्याच्यापेक्षा जास्त तापमान आपण नोंद होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पश्चिम Maharashtra चा जर पाहिलं, pune, सांगली, कोल्हापूर, सातारा, याचबरोबर सोलापूर या संपूर्ण विभागाचं जर पाहिलं तर 20 ते 22 डिग्री आणि संपूर्ण Marathwada असेल, संपूर्ण Marathwada मध्येही 20 ते 22 डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा विचार केला, नाशिकचा दक्षिण भाग असेल आणि जळगाव धुळ्याचा दक्षिण भाग असेल या भागामध्येही 20 ते 22 डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता अधिक आहे. याचबरोबर नाशिकचा उत्तरेकडील भाग आणि धुळे आणि नंदुरबार या भागाचं जर पाहिलं तर या भागामध्येही 18 ते 20 डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर Marathwada vidharbha चा जर विचार केला, vidharbha चा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये 18 ते 20 डिग्री आणि जो पूर्वेकडील भाग असेल याचबरोबर उत्तरेचा भाग असेल या भागात जर पाहिलं तर 16 ते 18 डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. दिवसभरात तापमानाचा जर विचार केला, आज दिवसभर राज्यामध्ये जवळपास 35, काही भागामध्ये 36 डिग्री सेल्सिअस तापमान झालं. संपूर्ण राज्याचं जर पाहिलं तर जवळपास ॲव्हरेज जर विचार केला तर 30 ते 32 डिग्री सेल्सिअस आज तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर मॅक्झिमम टेम्परेचर जर पाहिलं तर Mumbai असेल, Mumbai शहर असेल, लोणावळा, खंडाळा तर पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये 35 डिग्रीपेक्षा जास्त तापमान आज पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर संपूर्ण घाटमाथा आणि संपूर्ण konkan किनारपट्टी या भागात जर पाहिलं तर 32 ते 34 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. तर पश्चिम Maharashtra असेल, vidharbha असेल, याचबरोबर Marathwada संपूर्ण भागाचं जर पाहिलं तर 30 ते 32 डिग्री आणि vidharbha चा जो अतिपूर्वेकडील भाग असेल आणि दक्षिण भाग असेल या भागामध्ये 32 ते 34 डिग्री सेल्सिअस राहण्याची दाट शक्यता आहे. 24 तासाचा राज्यात पावसाचा विचार केला, बंगालच्या उपसागरातून सातत्याने जे बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा होतो आहे त्या बाष्पयुक्त वाऱ्याच्या पुरवठ्यामुळे राज्यभरामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. याचबरोबर जो घाटमाथ्याचा भाग असेल सातारा, महाबळेश्वर याचबरोबर कोल्हापूरपर्यंत या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी लाईटिंग थंडरस्टॉर्मसहित आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. त्याचबरोबर konkan चा जर पाहिलं, konkan चा दक्षिण भाग असेल मालवण, कुडाळ, वेंगुर्ला, याचबरोबर देवगड, राजापूर, लांजा या भागामध्येही ढगाळ वातावरण, 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अन्यत्र मात्र कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला konkan मध्ये पाहायला मिळणार नाही. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा जर विचार केला, सांगली, कोल्हापूर, सातारा याचबरोबर pune असेल, याचबरोबर अहिल्यानगर असेल, या दक्षिण संपूर्ण भाग असेल या भागामध्ये कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. मात्र अहिल्यानगरचा उत्तरेतील भाग असेल, राहता, कोपरगाव, नेवासा, शेवगाव तसेच Marathwada चा उत्तरेतील भाग म्हणजे तरी संभाजीनगरचा कन्नड, सिल्लोड, भोकरदन याचबरोबर औरंगाबाद, बदलापूर तसेच गंगापूर या भागाचा जर पाहिलं या भागामध्येही 1 ते 2 ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर vidharbha चं जर पाहिलं तर vidharbha मधील बुलढाण्याचा जो पश्चिम भाग असेल, मोठाला, चिखली, माखेर, सिंदखेड राजा हा जो भाग असेल या भागामध्येही आपल्याला 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर राज्याच्या अन्यत्र मात्र कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळणार नाही. हे होतं उद्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.